मी रवी शिंदे, वडार समाजाचा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. आणि गेल्या 2 दिवसाखाली झालेल्या गणपतीच्या विसर्जनासंदर्भात मी आपल्याकडे निवेदन देण्यासाठी शांततेने आलो होतो. त्यावेळेस दुर्दैवानं तुम्ही आपण नव्हता, काही तुमचे अधिकारी होते, आपण होता ना सर. त्यावेळेस आम्ही त्यांना निवेदन केलं, विनंतीही केलं. हिंदू धर्मामध्ये गणेश उत्सवाच्या विसर्जना दिवशी महिला LPC नसताना आपले पोलीस अधिकाऱ्यांनी वारंवार घेऊन डीजेचा आवाज कमी कर, हे कर, ठीक आहे, पोलिसांचं काम आहे कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून त्यांनी त्यांचं काम करत होते, आमचं त्याबद्दल काही दुमत नाही. पण नंतर येऊन डीजे बंद कर, आयुष्य भाषात महिलांना शिवीगाळ करणे, विनाकारण महिलांवर लाठी चार्ज करणे, 3 महिला गंभीर जखमी आहेत, बाकीचे 15-16 महिलांवर काट्या 2-2 1.5-1.5 फुटाचे असे वणं पडलेले आहेत. आमची विनंती आहे, जेवढे अधिकारी असतील त्या सर्व अधिकाऱ्यांना निलंबनाची कारवाई करावी अशी आम्ही निवेदनामार्फत आपल्याला विनंती करतोय, आजही करतोय. हा आजचा हा मोर्चा पण शांततेतच काढलेला आहे. आम्ही कुठल्या पोलीस प्रशासनाला गांभीर्याने आम्ही त्यांना दाबण्याचा प्रयत्न आम्ही करणार नाही आणि कायदा सुव्यवस्था बिघडवण्यासाठी हा मोर्चा मिळत नाहीच. वडार समाज हा कष्टकरू समाज आहे. आजपर्यंत आम्ही महाराष्ट्र पोलिसांचा सन्मान करत आलो, यापुढे करणार आणि महाराष्ट्र पोलिसांच्या पाठीमागा हा तमाम वडार समाज असणारच, यातला पण भाग नाही. महिला LPC नसताना एक पुरुष पोलीस अधिकारी महिलांवर अनुषंगाने काट्या टाकून महिलांना मारहाण करणे, लाठीचार्ज करणे हे कितपत योग्य आहे याची आपण सखोल दक्षता घ्यावी. आता तर चौकशीचा विषय उरला नाही साहेब. आमची विनंती आहे, आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही आमचा अंत बघू नका साहेब,
नक्की
विनंती आहे आमची. त्यांना निलंबनाची कारवाई करावी तात्काळ, एवढी विनंती.
साहेब, तुम्ही जर ती रेकॉर्डिंग बघितलं ना तर त्याच्यात तुम्हाला बघायला मिळेल की महिला बसले, बाकीचे कार्यकर्ते बसले आणि जे आतमध्ये गर्दीतनं घुसले आणि जे मारायला सुरुवात केली आणि जे उचला उचलायला सुरुवात केली ते आजपर्यंत कुठंच ही पद्धत नाही ना. आम्ही आता अनेक ठिकाणी गणपती विसर्जन बघतो, आम्ही राजकीय क्षेत्रात काम करतो, पोलीस आपण चर्चा करतो, बोलतो किंवा समजून सांगतो, काहीच प्रकार नाही त्याच्यात. कराडला देखील असंच झालं होतं, तुम्हाला आता कदाचित माहिती असेल की त्यावेळेस देखील आम्ही तिथं 2 पोलीस अधिकारी, 10 कॉन्स्टेबल तिथं आम्ही सस्पेंड केलेले. येऊन पुन्हा बॉम्बेचा जो
महत्वाचा मुद्दा काय आहे बाकीच्या पोलिसांनी महिला पोलीस असते तर मारू
महिलांना मारले तर कुठं मारले त्यांना? त्यांचे मी आज
एक मिनिट,
हा, त्यांना अशा ठिकाणी मारलंय सर. आपण फक्त धक्का लावलाय तर आपण 354चा गुन्हा दाखल करतोय. मग यांच्यावर कुठले गुन्हे दाखल करायचे? कुठले गुन्हे दाखल करायचे सांगा ना साहेब तुम्ही.
दोन
नाही सर, अहो, कुठल्या ठिकाणी लागले महिलांना? जेंट्सला दाखवू शकत नाहीत ना एवढे त्यांनी.
महिलांना अशा पद्धतीचे मारहाण, महिला पोलीस असेल तर ठीक आहे. आपल्या राज्यामध्ये हे असं काही झालं, पुरुष असू द्या, एका दुसरी काठी मारू द्या, हे करू द्या, ते करू द्या, ज्या वेळेला मोप असतो त्यावेळेला त्याची पॉवर असते, नाही नाही ते ऐकत, काही वेळेला दारू पिलेले हे ते विषय नाही असं. पण महिलांना मारणं हे काय त्याच्यामध्ये म्हणजे नेमकं काय त्याचा हे झालं? महिला पोलिसांनी बी मारहाण करू द्या किंवा काय न होऊ द्या, महिलांना
व्हिडिओ मध्ये असं दिसतंय की टार्गेट केलं जातं. मारतानाचे जे व्हिडिओ बघितले की टार्गेट करून मारतात असं दिसतंय.
दुसरी गोष्ट
मी काय म्हणतो, हा काय दंगलीचा प्रकार नव्हता.
आणि त्या व्हिडिओ मध्ये तुम्ही पाहिला व्हिडिओ?
तुम्ही डॉल्बीवर केस करा, परवानगी नाही. तुमच्या ज्या ज्या नियमात बसते त्या गोष्टी तुम्ही केस करा. डायरेक्ट अटॅक करा म्हणजे काय? तसा प्रकार घडलाय का? दंगल होती का? कशाचा मोर्चा होता का? आंदोलन होतं?
आणि
काहीच प्रकार नाही. एक हिंदू सगळ्यात मोठा हिंदू सण आहे, त्यावेळेस जर ही गोष्ट घडायला म्हणजे दुर्दैवी गोष्ट आहे.
हे बरोबर.
27 वर्ष झाला तो घरकुलचा सगळ्यात जुना मंडळ आहे. मग ह्या गोष्टीकडे ते महिला तात्याचा तो मंडळ नाही, तिथं त्याला बोलावल्यानंतर तो तिथे गेलाय. मग एवढं अमानुषपणे मारहाण कशासाठी आहे? मग आपण जर म्हणा आम्ही काय बाहेर आलेलो आहे का? आम्ही पण इतिहासात वडार समाजाची नोंद आहे, आम्ही पण कष्टकरी समाज, आम्ही पण सगळ्या गोष्टी सगळे सण उत्सव करतो. पंढरपुरात साहेब आमच्या 10 नगरसेवक असं कधीच घडलं नाही. ती व्हिडिओ बघितल्यानंतर आम्ही सुरुवातीला तात्याला सांगत होतो की थांबा, मोर्चा नको, मिटवून टाकू, आमच्या गोडके साहेबांना आम्हाला फोन केला. पण ती ज्यावेळेस व्हिडिओ बघतो साहेब त्यावेळेस आमची सुद्धा इच्छा होती की नाही, अन्याय झालाय. साहेब आमची कळकळीची विनंती आहे की ह्यात तुम्ही सखोल चौकशी तर झालेली आहे, निर्णय मोठा घ्यावा आणि एक चांगला संदेश महाराष्ट्राभर जाईल याची आम्ही अपेक्षा करतो.
दुसरी गोष्ट कशी आहे साहेब,
तुम्ही इकडे, तुम्ही
तुम्ही थोडं मागवते
हो, तुम्ही थोडं मागसाल घ्या ना, थोडं तुम्ही मागसाल की सर पाठी सर पाठी मागं.
जरा शांत,
एक मिनिट, एक मिनिट थांबा जरा.
एक 2 मिनिट आहे का?
बाईट नंतर
चालेल, बरं चालेल, बोला आधी तुम्ही.
नाही, माझ्यानंतर साहेब बोलतो, दोनच मिनिटात मी बोलतो, जास्त बोलत नाही, वेळ घेतो तुमचा. सर्व पत्रकार बांधवांचा प्रथमतः मी वडार महाराष्ट्राच्याकडून सर्व पत्रकार बांधवांचा खूप खूप आभार.
आणि आपलं सहकार्य असंच असावं आणि आपल्यामुळं आज या वडार समाजाच्या मोर्चाचा विजय, यामध्ये हा पत्रकार बंधूंचा विजय आहे आणि हा वडार समाजाचा विजय मिळवून खेचून आणण्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य केला, त्याबद्दल मी वडार महाराष्ट्राच्या वतीनं आपलं खूप खूप धन्यवाद करतो. आता साहेबांबरोबर आमची चर्चा झाली, क्षीरसागर साहेबांबरोबर, शिरगावकर साहेबांबरोबर, की ज्या ज्या अधिकाऱ्यांनी आपल्या वडार समाजाच्या महिलांवर जी लाठीचार्ज केलं त्यांच्या सगळ्यांची निलंबनाची कारवाई साहेबांनी केलेली पण आहे आणि त्यांनी तसा शब्द पण दिलेला आहे. यानंतर पुढच्या मोर्चेचं नियोजनची वेळ येऊ देणार नाही असं शब्द साहेबांनी दिलेला आहे. आणि यानंतर पोलीस प्रशासन हा वडार समाजाला एक चांगल्या पद्धतीने वागणूक मिळावी असाही गवाही त्यांनी दिलेला आहे. मी खूप खूप नारायण साहेबांचा मी खूप खूप आभारी आहे आणि आज सर्व अधिकाऱ्यांचं निलंबनाची कारवाई करतो म्हणून असा शब्द पण दिले आणि आदेश पण काढलेला आहे. आज आम्ही मी वडार महाराष्ट्राकडनं त्यांना निवेदन देणार आहोत. तत्पूर्वी साहेबांनी आपले दोन शब्द बोलावे.
पुढचा
थांबा थांबा थांबा, बाईट देणारच ना.
हो, ती बाईट देणारच आहे सर.
हो सर, माईक कुठे आहे?
पुढचा मोर्चा काढण्याची वेळ येणार नाही आणि आम्ही कडक कारवाई करू हा शब्द मी आज देतो.
तुम्ही बाईट घ्या कॅबिनमध्ये.
एक मिनिट.
करू सुरुवात.
रोल का?
नमस्कार. आज मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेच्या माध्यमातून गणपती विसर्जनामध्ये जो अनुचित प्रकार घडला त्यावरून त्यांनी दिलेलं निवेदन आज आम्ही स्वीकारलेलं आहे. त्या अनुषंगाने त्याची पूर्ण सखोल चौकशी करून आम्ही संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर कारवाई करत आहोत. भविष्यकाळामध्ये याच विषयावरून परत कधी मोर्चा निघणार नाही याची सुद्धा आम्ही दक्षता घेणार आहोत. धन्यवाद.
तरी साधारण तरी किती दिवस लागतील? एक आठवडा, 4 दिवस?
एक आठवड्याच्या
आठवड्याच्या आत कारवाई होईल.
येस.
मग ती कोणती असेल? निलंबित असेल का काय?
चौकशी आणखी अजून.
सर, फुले शाहू आंबेडकर या विचाराचा सध्या महाराष्ट्र आहे. 21व्या शतकातसुद्धा आपण पोलिसांकडं म्हणजे महत्त्वाकांक्षेने बघतो आणि अशा अन्याय अत्याचार होतात ते पण नेमकून बहुजनावरच. एक पोलीस म्हणून काय वाटतं?
अधिकारी.
त्यावेळेचे सिच्युएशन असते या सर्व होत असताना, कारण पोलिसांना कुठले जात, धर्म, कुठलीही संघटना वगैरे याचं काही बंद हे नसतं त्यांच्यावर, काय म्हणतात ते एक व्यक्ती म्हणून त्या सर्व गोष्टीला हे करत असतात. या सर्व गोष्टी पाठीमागं फार पार्श्वभूमी असतात त्यावेळच्या, त्यावेळी केलेली कारवाई असते.
आत्तापर्यंत कारवाईमध्ये काही निष्पन्न झाले होते?
आतापर्यंत आम्ही 4 कर्मचाऱ्यांच्या बदल्या केलेल्या आहेत. ठीक आहे,
धन्यवाद सर.